नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की भारतीय जनता पार्टी आणि मनसेची युती होऊ शकते का. सध्याच्या राजकीय गणितानुसार युती होणं तसं शक्य नाही आहे, पण अशक्यसुद्धा नाही आहे. त्यासाठी काही गोष्टी बघाव्या लागतील. भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून युती होणं ही खूप चांगली गोष्ट आहे बी जे पीसाठी, कारण विधानसभेमध्ये जरी भारतीय जनता पार्टी चांगली कामगिरी करत असेल तरीही मुंबई, ठाणे, नाशिक या भागामध्ये मराठी मतांवरती मनसेचं जे काही कॅप्चर आहे ते खूप चांगल्या रीतीनं आहे. आणि जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जर आव् आव्हान द्यायचं असेल तर मनसे त्यांच्यासाठी खूप चांगला प्रबळ युतीचा भागीदार असू शकतो. आणि यांच्यामध्ये साम्य बघायला गेलं युती होण्यामागं तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना येणाऱ्या काळामध्ये युती केली तर ती वावगं ठरणार नाही. काही गोष्टी यांच्या आड येतात, ते म्हणजे भारत राज ठाकरे साहेबांची उत्तर भारतीयांच्या बाबतची जी काही भूमिका आहे ती ह्या गोष्टीला कुठेतरी बाधा ठरू शकते. परंतु जर ही युती झाली तर मराठी मतांचं एकत्रीकरण होऊ शकतं. जो महायुतीमध्ये शिवसेनेमध्ये अनेक ठिकाणी जो विभागलेला विभागले गेलेला आहे तो चांगल्या रीतीनं भारतीय जनता पार्टी आणि मनसेच्या युतीनंतर एकत्रित येऊ शकतो. पण जर महाराष्ट्र निर नवनिर्माण सेना ही युतीमध्ये आली तर जागा वाटप करताना थोडासा अभ्यास करावा लागणार आहे, कारण शिंदे गटाला किती जागा द्यायच्या, मनसेला किती जागा द्यायच्या याच्यावरती सुद्धा तिढा निर्माण होऊ शकतो असं वाटतं. आणि राज ठाकरे साहेबांच्या राजकीय पुनर्जीवनासाठी त्यांना बी जे पी हा खूप चांगला पर्याय आहे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटापेक्षाही. सध्याच्या परिस्थितीत पाहायला गेलं तर जर राज ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीबरोबर जर युती केली तर बी एम सी निवडणुकांमध्ये मनसे चांगल्या रीतीनं कामगिरी करू शकतो. आर्थिक पाठबळ आणि एक चांगली इमेज आणि एक गेम चेंजिंग प्लॅन हा ठरू शकतो आणि याचा फायदा हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला शंभर टक्के होईल. आणि B J P Uddhav Thackeray गटाला कमजोर करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आपल्यासोबत घेण्याचा विचारही करू शकते. आणि जी चर्चा चालू आहे की उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब हे एकत्रित येऊ शकतील का, तर सध्याच्या ज्या राजकीय घडामोडी चाललेल्या आहेत त्याच्यावरून ही युती तर एवढी काही शक्यता वाटत नाही आहे. एक तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमीप्रमाणे सेपरेट लढेल, पण कुठेतरी त्यांना एक युतीची जर गरज भासत असेल तर त्यांना उद्धव ठाकरे गटापेक्षा भारतीय जनता पार्टी जास्त सोयीस्कर ठरेल. जर राजसाहेबांचे सगळे विचार जर भारतीय जनता पार्टीने जर महाराष्ट्रामध्ये जर स्वीकारले की महाराष्ट्रामध्ये मराठीच ही जर भूमिका त्यांनी मान्य केली तर राजसाहेब विचार करू शकतात भाजपसोबत जाण्याचे. तर या सगळ्या घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि भाजप युती होऊ शकते का, की उद्धव ठाकरे साहेबांबरोबर युती होऊ शकते, ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.